ठाण्यात आयोजित कबड्डी स्पर्धेला मान्यवरांच्या भेटी. ठाण्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेत चौथा दिवस थरारक सामने, खेळाडूंच्या जबरदस्त चढाया आणि झुंजार पकडींनी गाजला. अखेरच्या मिनिटात पारडे फिरवणाऱ्या खेळी पाहून प्रेक्षकांनी कबड्डीचा खऱ्या अर्थानं अनुभवला. काही लढतींमध्ये अवघ्या एका गुणानं निसटता पराभव पत्करावा लागल्याची चुटपुट खेळाडूंना लागली होती. चौथ्या दिवशी रंगलेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या लढती पाहण्यासाठी ठाणेकरांनी गर्दी केली होती. भाजप ठाणे शहर जिल्हा व विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजय वाघोले आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी ठाणे शहर कबड्डी असोसिएशनच्या सहकार्यानं राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेच्या चौथ्या दिवशी काल प्रेक्षकांची खच्चून गर्दी होती. बहात्तराव्या पुरुषांसाठीच्या श्रीकृष्ण करंडक व महिलांसाठीच्या स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद स्पर्धेमुळे ठाण्यातील क्रीडा वर्तुळातील वातावरण कबड्डीमय झालं आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील अव्वल कबड्डी खेळाडूंच्या लढती पाहण्यासाठी प्रेक्षकांबरोबरच राजकीय नेत्यांमध्येही उत्सुकता होती. काल माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार आनंद परांजपे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, माजी महापौर अशोक वैती, भाजपचे महापालिकेतील माजी गटनेते मनोहर डुंबरे, माजी ज्येष्ठ नगरसेवक हणमंत जगदाळे, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, सिद्धार्थ ओळेकर यांच्यासह अनेक सनदी अधिकाऱ्यांनीही स्पर्धेला भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या पदाधिकाऱ्यांनी खेळाडूंबरोबर संवादही साधला. तसंच काही वेळ चुरशीच्या लढतीचाही त्यांनी आनंद घेतला.